हर्षू सुनील घुटुगडे आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगोलकर गवळीवस्ती. इयत्ता पाचवी. माझा विषय मी पोलीस झाले तर. मी पोलीस झाले तर समाजासाठी सेवा करण्याची लहानपणापासून इच्छा पूर्ण होईल. मी खाकी वर्दी घालून देशासाठी आणि राज्यासाठी जनतेची सेवा करेन. पोलीस हे केवळ एक सरकारी पद नाही, तर ते समाजाचे रक्षण आहे. मी हे पद केवळ नोकरी म्हणून स्वीकारणार नाही, तर एक जबाबदारी म्हणून करेन. मी पोलीस झाले तर माझे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे कर्तव्य असेल की मी कायमच पालन करेन, स्वतःच करेन आणि इतरांकडूनही ते करून घेईन. दबावाखाली न घेता निष्पक्षपातीपणे आणि प्रामाणिकपणे काम करेन. हे माझ्या कामाचा मूळ तत्त्व असेल. माझ्यासाठी कोणताही गुन्हा लहान किंवा मोठा नसेल आणि प्रत्येकाचा कारवाई बदल घेऊन मी योग्य कारवाई करेन. महिला आणि मुलींवर अत्याचार गुन्हा लक्ष केंद्रित करेन हे माझं प्राधान्य असेल. एक मुलगी आणि महिला म्हणून मला त्या समस्या आणि भीती अधिक चांगल्या प्रकारे समजून घेता येईल. ती महिलांसाठी विशेष हेल्पलाईन सुरू करेन. तिथे त्या त्यांच्या समस्या मोकळेपणाने मांडू शकतील. तसेच शाळांमध्ये जाऊन मुलींना गुड टच आणि बॅड बद्दल माहिती देईन, जेणेकरून ते स्वतःचे सुरक्षित ठेवू शकतील. समाजात पोलिसांबद्दल आजही काही प्रमाणात भीती आणि अविश्वास आहे.